नवरीच्या ना ए त्या नाकात काय बोट घाललेस काय का तू?
कोण मी का काय मी कसं बोलायला हवं?
हा हा मग तिच्या नाकापाशी कुठे हात नाही इकडे बघा.
ती आणली होती की काय नाही बरी दिसत आता. मी आपलं घासा घाशी करते, तुमच्या हाता मनगटा पिटका दुखत बारीक फिरीक होतील कुठं जराशी.
हा
त्यांना कळा काय पूजाला सामान हे न्यायचं काय करायचं तिकडं.
ए पूजाला सामान द्या की का?
आता मलाच म्हणतात सगळं नीट करू करू द्या.
इथं लावायचं का अजून कुठं ग?
कुठं बघा असं मला काय
बा आता उरका उरका आता पाहुणे रावले जवळ नगरवरून पाहुणे यायचे तुमचं इथं उरका नसायचं ते घेतील हाना हाणून डोसक्यात.
कशी करते? नाही
मला हे करा आधी, मला डाळ करा उशीर, मला
चपे उरक नुसतं तिथं नको मलकू.
आपल्याला इथं 12:30 वाजले, पाहुणे येऊन बसले काय तिकडे?
बस तिथं येऊन.
जाय पटकन होते उठून मोकळे होय.
हा, ते गेला पदर निघला तरी मग ते निघत नाही. हा, आलं का लक्षात आता?
आता काय करावं त्या लक्षातला आणि ह्याला बाबा बाबा
नाही आवडत मला फाउंडेशन.
नवरीचा मेकअप लय चालू आहे चाटून पुसून
तुम्हाला करायचा का तेवढाचा?
गळून पडून ये म्हणजे बरं आहे.
नसतंय पडत हो ते.
चमचे घ्यावा लागतील का?
कुठे गेलं ते? नवरी हाय की इथं.
चमचे घ्यावा लागतील दोन चमचे वाट्या.
चला नवरीचे बाप माय रेडी व्हा पटापटा.
दुसरी लावायची मी तीच लावली ग, पण मी डार्क नाही लावली, फिक्की लावली.
मला नाही लावायला.
तुम्हाला डार्क लावायची, मला तुझं आवडल्याशिवाय मी नाही आवडणार आज.
ए जानू नकुशे जानू कुठे?
जाणं आहे का तिकडं इथं देवीच्या घरी गेली या.
हीच देऊ का मग?
जा तिला बोलो कुठं आहे ती. टेरेस तिथं नसेल तर बरी असेल, टेरेसला असेल.
नाही.
मला दे आता, मी एकदा तोंड धुते.
ए पूजा, ही इथं नीट लाव की.
आता कुठे घाल घालू?
माझा मला काय दोन बेल्ट आणलेत ना ते काय हे?
ते पिनच लावायची असते पदराला. इथं कुठं लावते पदराला तुझी? इथं इथं इथं, हा इथं बरोबर इथं लाव. हा हा हा, इथं लाव.
ए ऋतुजा
हा, तिथं मधून लाव.
कुठे गेली ती बीबी क्रीम?
ऋतुजा
तू घेतली का ग बाय?
ऋतुजा
तिकडल्या साईडला, तिकडल्या
आलं भारी दिसायला लागले तुझी ऋतुजा तर.
बारक्या मामीला कुठून आणलं?
ऋतुजा कुठे आहे का?
त्या घरी.
थांब तिच्याकडे बघतो जरा. ऋतुजा कुठे आहे? इथं? ऋतुजा झालं का नाही?
झाले पण हे नसला हिरो.
त्याला घ्या ना जरासं तुम्ही, तेवढा जरा
कुणाला? उरक उरक उरक, तेवढा टाइम नाही आपल्याला.
त्याला घ्या ना तुम्ही. मी कसं त्याला घ्यायचं आणि कसं सगळं काही करायचं, जरासं घ्या ना त्याला.
काय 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 त्याला सोड खाली, त्याला खेळू त्याला खाली नको, त्याला पॅन्ट नाही.
खेळायचं म्हणत नाही की.
तुझं आवरलं का दीदी?
हा झालं झालं.
हा आवर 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 आवरलं
ते बाहेर
नाही? ते झोपलाय, त्याला झोपू द्या.
अहो त्याला घेऊन जरा दुकानाला जा ना.
अगं नाही बाबा ते ऐकत नाही पोरग.
खाली रे. मला माहिती तुम्ही असंच करणार आहे.
पाणी देऊ का?
नाही नको पाणी.
सगळ्या कार्यक्रमात तुम्ही असंच करणार आहे.
तुझ्या तर लय भार दिसायली बाबा.
आंटी हे बघ, ह्या दोन आहेत.
पांढरं शुभ्र
ह्या बघ कुठली घालायची? कुठल्या चांगल्या पण नाहीत हा, खराब झाल्या. खराब झाल्या, खराब झाल्या, तुम्हाला काय पडल्या.
अगं जानू तुम्हाला कधी उरकायचंय का?
अगं जानू अशी मदत घालायची पाहिजे तुम्हाला. काळी कलरची आहे का तुमच्याकडे?
काकू फोन देता
काळ्या कलरची ती
जानू उरकलं का नाही तुमचं? काय करायला
झालंय ना, थांब ना जरा. आता ह्याला सामान द्यायचं, त्याला सामान द्यायचं, तिकडं पळा तिकडं पळा.
तुम्हाला दाखवून तुम्ही हात फिरली.
आणि हे
काय काय केलं कुणी हात पेली?
होय का जानू, नाकात नथ नाही घालायचं तुम्ही दोघे जणी?
अरे आपल्या माझ्या नाकात लय दुख झाले.
अहो जरा त्याला घ्या ना, त्याला रडायला लागलाय हो, त्याला थोडस
नाही रडत त्याला, काय होत नाही.
माझ्या लय नाकात दुख झालंय.
काकू कसली फोडणी दिली लय वास आल्या खमंग.
माझ्या नाकात लय दुख झाले, मला काहीच करता येणार.
हा बरं बरं.
ठीक आहे.
ए एक एक माय
ए दीदी कर ना.
हिंदी आहे का ती? हा चला तिकडे जायला पलीकडे उरका तुमचं दोघीचा पटापटा.
तिला घ्या ना, त्या बाळाला घ्या ना.
हा हा ए त्याला तिकडे घेऊन जा, पळत त्याला तिथं खाली सोडतात, तिथं खाली.
जा जा.
चल
ए अरे छकुले, तुझ्या मैत्रिणी कोणच्या कोणच्या आहेत? छकुले तुझ्या मैत्रिणी बोलव की.
ती माझी बेस्ट फ्रेंड आहे.
बघू इकडं हाय करा. हाय काय काय
ती माझी बहीण आहे, हे तर तुम्हाला माहितच आहे सगळ्यांना, रेशमा.
रेशमा? होय रेशमा सगळ्याला माहिती आहे. हा ही सांगा, नकोशी सांगा.
आणि ही माझी सगळ्यात लहान बहीण आहे, तुम्हाला तर माहित आहे, तुमची लाडकी सुनबाई.
आणि हे कुठे आहे?
आणि ही टिपका चपी.
चिपकट चप्पे इकडे एकदा हाय कर सगळ्याला. टिपकट चप्पे
हॅलो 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 बोला.
तू एक एक हिचे बी सांग हे लेकराचं असं ऐसा आजाल. हा तेरा नाम क्या है?
ही माझी मैत्रीण आहे, बेस्ट फ्रेंड सोनाक्षी.
तुझं नाव काय का बाळा? सोनाक्षी सिन्हा.
हा, सोनाक्षी सिंग.
सोनाक्षी सिंग. वा वा. हॅलो. त्याला पॅन्ट काढ का, त्याला व्हिडिओ मध्ये आणू नको.
माझ्याकडे बघा.
ए तुझ्या मैत्रिणीला आवाज दे की छकुले, तुझ्या मैत्रिणीला बोलव की अजून.
प्रगती.
अगं तांदूळ काढायचं
बघा नवरीची आई.
दे गं आता मला करू दे जरा.
नाही ग, बरोबर केलंय ग बाळा.
ही पण माझी मैत्रीणच आहे.
नाही नाही आवरा नंतर आधी इकडे हे करा, इंट्रोडक्शन दे.
अरे मेरा कुछ नहीं हुआ, इसका कर लेना आज के दिन अपना अपना.
आण धरून त्यांना इकडे वडीत बाथरूमला आहेत का? राहू दे मग.
थांब थांब जरा.
रेशमीला लय भारी वाटायले. थांबा नवरदेवाचे काय नवरीचे हे आले वडील. ते गुंडी लावा गुंडी, गडबडीत राहिली वाटतं गुंडी.
अगं असं घ्या की कुणीतरी.
नाही उरकलं का तुमचं?
लेक माहेराच सोन.
घ्या ते आता पटापट काय घ्या, कपडे भरा पिशवी पिशवी आणून.
अय चपला.
हा हे आले बघा नवरीची 2 नंबरची बहीण.
काय टिपका चपी तुझ्याकडं सगळ्याकडून फाउंडेशन मी सांगितलं मला.
माझी 2 नंबरची बहीण दिसायला का नाही, आम्ही सेम टू सेम. फाउंडेशन कुठे आहे मामा?
अगं माय ज्युनियर संघाची मम्मी.
आणि हे कोणी आणलंय?
काय
हो
आणि हे वाजवायचं तिथं वाजवाय नाही जमत.
शांतीला जरा तुम्ही.
काय बाय माझ्याकडे ये पुसायचं छपली, ये इकडं आहे पुसायचं.
काय काय करा मग काय आठवत आहे.
नाही एका हातात घडवायचं आता घड्याळ घड्याळ.
ये इकडं ये. हा.
ए, चप्पल!
थोडं गाडीमध्ये जा आता.
हा ए चला चला बाहेर या बरं इकडे. इतका येळ असतो का कुठं नटाफटा करायला? बाबा बाबा इकडं तर बघा
कोणतरी मला परकर दे ना.
बघा इकडं गर्दी नटाफटे काय
बाबा अजून तर माझा ही साखर पुडा आहे लग्नात तर काय मी इडी पिढीचा होऊ नाही म्हणजे बरी आहे काढली.
लग्न समारंभ आनंदाच्या वातावरणामध्ये असतंय ते.
साखर पुड्याला थावडा धिंगाणा चाललाय पुरीचा.
जाऊ दे, मी कशी दिसते सांगा.
आयला ह्याच्यामुळं म्हणतो मी प्रोडक्ट एवढे कसे काय महागायलेत मेकअपची. हा चला चला इकडं.
किती ते घेऊन येऊ रे.
ए तुमचं झालं का नाही का दोघीचं? उरका ना पटापटा मग.
माझं झालंय.
हो तिकडं झाले हो बाहेर खाली तिकडं खाली जा भांडे झाले झाले नाही म्हणजे आवडतंय रे पडा.
तुझं सगळं झालं ना? राहू दे की इथं लेकराचं. बाय बायला त्या नवरीला किती कस मेकअप हाय आणि किती कस नाही पुन्हा ठाऊक.
काय मेकअप आहे? वॉच घालते की हातामध्ये काय करते?
नाही, मी जाऊ का पुढे? होय.
आता काय मेकअप मामाने एवढा बडा घागरे आणलाय 8-9 हजाराचा तरी मेकअप काय म्हणत.
बाबा ओर तुझ्या, बाबा ओर तुझ्या.
नाही, मी जाऊ का पुढे मग?
हं डबल एकदा.
मला काय काम आहे?
हं
आता काम म्हणजे काय इथे तसं कसं काम हे गाड्यावर हे काढावं एखाद लिंबू
बाई माझा नवरा मेला गे मेकअप
अय मम्मी चटई चहा सांगितलं.
गाडी खाली टाकावं तिथं.
हे तसलं काय नसतं इथं. ते काय का लगन पिका लिंबू गाडी खाली न्याच्या खाली काही बी करायला लागलं.
नाही तसलं काय नसतंय ते.
हा.
लावायला थोडस तो ह्याच्यातच आहे. मग ह्याच्यात ते काळं
नाही म्हणलं काय सांगावं आता
हं
काढ काढ
त्यांना.
दे रे मागं.
हे उरका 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 पटापटा.
अहो जरासाला घ्या ना थोडस प्लीज, पाया पडू का तुमच्या?
तिथं आटल्या गाड्यामध्ये येत नसते ते पुन्हा का.
त्याला गाडी घेऊन बसा ना थोडं तुम्ही.
थांब थांब आधी यायला आधी त्यासाठी बोललो जरा 2 मिनिट जरा दम काढ जरा थोडं.
आणि ते हे साडी घालायची
करते की बरोबर थांबा.
साडी
मग आता असं जमते घागऱ्याला.
साडी नाही घालणार तुम्ही ह्याच्यामध्ये?
ते देणार ना ते.
आणि मग आपली घालून जायचं ना.
नाही ना घागरे घेतलंय की घागरे घाला म्हणले की.
नाही ते घाला म्हणलं मग काय अडचण आहे?
आहे बघा.
हा घागरे घाला लग्नात घ्या म्हणल्या आता घाला आम्ही आणतो तिकडून साडी जम्पर शिवून.
साडी पुन्हा घाला कार्यक्रमामध्ये चालतं काय नाही.
कोण आहे?
घाला म्हणलं तर काय अडचण नाही, राहू द्या घाला काय
हा नाही सगळेच म्हणले घाला म्हणून घागरे घाला म्हणले.
हा बोला ना. मेकअप करायले.
त्यांना आवडते म्हणून आपला काय अडचण नाही.
काय माहिती पाहुणे आलेत का मग?
आले असेल जवळपास.
आले आले मग तिकडं आलते.
आणि हे हे कुठं नेऊ टेरेसला कशाला?
टेरेसला घेऊन जा, काकू ओरडायला लागली.
ती नका नेऊ ती नका नेऊ.
ए थांब दादे जाते घेऊन जा वरी टेरेसला घेऊन जा.
धर दादू दादू धर मोबाईल.
जाऊ दे, बसू दे बाई, जा.
जाऊ दे नेऊ दे.
थांबा जुनी घेऊन जा.
हा हा छान आहे छान आहे.
हे नको, हे नको, हे नको, दुसरे हे कोणाला
ए बघ
काय मला लय
आतमध्ये
आहे बरी हा.
माझी मम्मी ना माझी काळजी घ्यायला.
नाही नाही.
हे नेतात.
ब्युटी पार्लर मध्ये गेलं नाही का? बघा बघा बाबा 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 थुका लावून रे.
माझ्याकडे इकडे.